तिच्या अंगणात असलेल्या अस्तित्वाशिवाय घराचं घरपण पूर्ण होत नाही. अशा तुळशीला आपण अनन्यसाधारण महत्त्व आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा देतो, पण आरोग्यदृष्ट्या सुद्धा तुळशीचं महत्त्व अतिशय जास्त मानलं जातं. आरोग्यदृष्ट्या तुळशीचा कुठल्या काळामध्ये कशासाठी उपयोग केला पाहिजे, तुळशीचं पंचांग म्हणजे मुळापासून तर पान, फूल आणि मंजिरीपर्यंत सर्वच गोष्टीचा उपयोग आरोग्यदृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो. अशी ही तुळस आरोग्यदृष्ट्या कशा वापरल्या पाहिजे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली पंधरा वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. घरामध्ये किंवा घराच्या बाहेरच्या स्वरूपामध्ये सुद्धा आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण स्थान असलेल्या तुळशीला वंदन केल्याशिवाय कोणीही दिवसाची सुरुवात करत नाही. या तुळशीपासून मिळणारा ऑक्सिजन यील्ड हा सर्वात जास्त मानला जातो. त्यामुळे यापासून मिळणारं आरोग्यदृष्ट्या मिळणारा प्राणवायूचा फायदा किंवा आध्यात्मिकदृष्ट्या याच्यामध्ये लक्ष्मी देवीचा वास मानला जातो आणि म्हणूनच हिला होली बेसल सुद्धा म्हणलं जातं. याच होली बेसलला हर्बल क्वीन असं म्हणलं जातं, कारण औषधी वनस्पतीमध्ये औषधी वनस्पतीची राणी म्हणून मानल्या जाणारी ही तुळशी अतिशय दिव्य स्वरूपाची औषधी सुद्धा आहे. कडू रसाची म्हणजे तिक्त स्वरूपाची असणारी आणि उष्णवीर्याची असणारी आणि तरीही शरीरामध्ये सर्व स्रोतसांवर विशेष करून प्राणवायू स्रोतसावर काम करणाऱ्या तुळशीचा उपयोग आपण नित्यनियमाने पूर्वापार काढत आलो आहे. परंतु काही कारणाने बऱ्याच मोठ्या प्रमाणात वेडी औषधी घेण्याच्या स्वरूपामुळे तुळशीचा वापर आज घडीला कशा करायला पाहिजे किंवा कुठल्या पद्धतीने कशासोबत केला तर तो अधिक उपयुक्त ठरतो, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता सर्वात पहिले प्राणवायू स्रोतसाच्या बाबतीत विचार करायचा झाला तर पावसाळ्यामध्ये वातावरण बदल झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात शरीरामध्ये क्लेद वाढायला लागतो आणि ओलावा वाढून अग्नी मंद होतो, कफाचा प्रकोप वाढायला लागतो. अशा वेळेस कफ वातघ्न म्हणून कार्य करणारी ही तुळशी, तुळशीची पाने ही मोठ्या प्रमाणात मधासोबत एकत्रित करून सकाळच्या वेळेला घेतली असता म्हणजे अंशापोटी घेतली असता शरीरात असणारा कफ विलयनाचा काळ वाढतो आणि त्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेत असणारी सर्दी ही मधातल्या वृक्षगुण आणि कफ याच्या तुळशीमध्ये असणाऱ्या तिक्त गुणांनी नष्ट व्हायला लागतो, कफाचं विलयन व्हायला लागतं आणि शरीरामध्ये सर्दी आणि तापीच्या स्वरूपात येणारे अनेक आजार टाळता येऊ शकतात. दुसरा उपयोग तुळशीचा करायचा झाला तर तो तापेमध्ये, ताप हा किंवा बऱ्याच वेळा डासांपासून सुद्धा बचाव तुळशीमध्ये होतो. तुळशीच्या अस्तित्वामुळे तिथे असणाऱ्या आजूबाजूच्या भागामध्ये असणारे डास किंवा मच्छरांचं प्रमाण अतिशय कमी होऊन जातं. म्हणून तुळशीचा घराच्या अंगणामध्ये किंवा आजूबाजूला परिसरामध्ये तुळशी असणं ही मच्छरांसाठी किंवा शीतपूर्व ज्वर जे असतात किंवा मलेरियल फिवरमध्ये सुद्धा याचा उपयोग फार चांगला होतो.
तुळशीची असणारी पाच ते दहा पानं साधारणतः हलकीशी ठेचून त्याच्यामध्ये काही प्रमाणात एक ते दोन मिऱ्याची पूड टाकून सकाळच्या वेळेला काढा बनवून एक कपभर काढा बनवून सकाळी घेतली असता शीतपूर्वक ज्वर म्हणजे मलेरियल फिवर सारख्या विकारामध्ये किंवा बऱ्याच वेळा सुरुवातीच्या अवस्थेत असणाऱ्या तापामध्ये सुद्धा तुळशीचा उपयोग अतिशय दिव्य होतो. आता ही तुळशी वापरताना साधारणतः आपण दरवर्षी तुळस ही तुळशी विवाहापूर्वी बदलतो, कारण तिला मंजिरी आल्यानंतर तुळशीमध्ये असणारे औषधी गुणधर्म मात्र नष्ट होतात किंवा कमी होऊन जातात. त्यामुळे मंजिरी येण्यापूर्वीच तुळशीचा वापर केला पाहिजे किंवा मंजिरी येऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. आता मंजिरी म्हणजे बीजाच्या स्वरूपात हे अतिशय थंड स्वरूपात असतं, त्यामुळे आपण मंजिरीचा सुद्धा उपयोग पुढे बघणार आहोत. आता तिसरा उपयोग सर्दी तापेव्यतिरिक्त जो त्वचा विकारामध्ये होतो तो म्हणजे बऱ्याच वेळा सिद्धकुष्ठ किंवा नायटा गजकर्णासारखे त्वचा रोगाचे प्रकार जिथे जाणवतात, ज्या ठिकाणी बऱ्याच वेळा जंतुघ्न कार्य अपेक्षित असतं म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्वचेच्या ठिकाणी सुरुवात व्हायला लागतं रक्तदृष्टीमध्ये, अशा वेळेस त्या ठिकाणी तुळशीच्या पाल्याचा रस, तुळशीचा पाला हा ठेचून त्याचा रस काढून तो जरी लावणं सुरू केला असता बऱ्याच मोठ्या प्रमाणात कुठल्याही प्रकारची खाज त्यामुळे नष्ट व्हायला मदत होते. म्हणून घरी सहज करता येणारा गजकर्ण, नायटा किंवा त्याच व्यतिरिक्त बऱ्याच मोठ्या प्रमाणात आढळणाऱ्या सिद्धकुष्ठ किंवा कंडू म्हणून जो सुरुवातीस त्वचेचा प्रकार जाणवतो, ज्याच्यामध्ये कंडू म्हणजे काही प्रमाणात खाज असते, अशा वृक्ष खाजेच्या ठिकाणी तुळशीचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. त्याही व्यतिरिक्त जर कुठल्याही प्रमाणात आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेत शीतपित्तासारखे त्रास जाणवत असतील तर त्यावेळेस तुळशीच्या पालाचा रस हा तुपामध्ये मिक्स करून वापरणं हे सुद्धा अतिशय तत्काळ फायदेदायक ठरतं. या व्यतिरिक्त तुळशीचा उपयोग जर कुठे करायचा झाला तर तो महत्त्वपूर्ण ठरतो, तो म्हणजे कंडुघ्न आणि त्याचबरोबर जंतुघ्न आणि कृमिघ्न म्हणून सुद्धा. बऱ्याच वेळा लहान मुलांमध्ये सतत होणाऱ्या कृमी किंवा व्याधीप्रतिकार क्षमतेला साधारणतः प्रत्येक वेळी आजारी पडण्याचे त्रास मुलांमध्ये असतील तर अशा मुलांमध्ये सकाळी पाच ते सहा पानं चावण्याची सवयसुद्धा तुळशीच्या पाल्याचा तुळशीच्या पालाचा काढा न बनवता केवळ पानं चावून खाण्याच्या सवयीने सुद्धा बऱ्याच आजारांपासून प्रतिबंध व्हायला मदत होते. शरीरातली ऑक्सिजन कॅरिंग वापर वाढवली जाते आणि लिव्हर फंक्शन सुधारून इम्युन सिस्टीमसुद्धा इम्प्रूव्ह होते. त्यामुळे केवळ तुळशीची पानं वारंवार आजारी पडणाऱ्या मुलांमध्ये मधामध्ये किंवा साधी चघळून किंवा काढा बनवून सुद्धा दिली असता अतिशय उपयोगी ठरते. तुळशीच्या या विशिष्ट प्रकारच्या उपयोगामध्ये पालाचा आणि त्या व्यतिरिक्त मुळाचा हा सुद्धा विशेष उपयोग होतो. आता या व्यतिरिक्त विचार करायचा झाला तर बऱ्याच वेळा शुक्रल शुक्रल म्हणून कार्य करणारे तुळशीचे बीज हे कृष्ण तुळस आणि राम तुळस अशा दोन प्रकारच्या तुळशीचे प्रकार आढळत असले तर त्यातली कृष्ण तुळस म्हणून आढळणारी त्याची जी मंजिरी असते त्याला काही सब्जा बीजासारखाच हा प्रकार आढळतो. हे बीज आपण शिरेच्या स्वरूपात घेणं हे सुद्धा एक शुक्रल कार्य करतं. म्हणजे सकाळी भिजवलेले हे बीज फुलल्यानंतर त्याला मध्ये दुधामध्ये सिद्ध करून चांगल्या पद्धतीने घेतले असता शुक्रवर्धक म्हणून कार्य याचं प्रत्यय असेल. अशा प्रकारची अनेक विकारामध्ये उपयोगी ठरणारा तुळशीच्या पाल्याचा रस हा तुळशीच्या काढा बनवून रोज पाल्याच्या स्वरूपात घेतल्या असता अनेक औषधीसोबत अनुपान म्हणून सुद्धा चांगल्या प्रकारे कार्य करतो आणि अनेक आजारातून रिकवर होण्यासाठी म्हणून त्याचा उपयोग होतो. ज्यावेळी शक्य असेल त्याही वेळी तुळशीची काही पानं खाणं हे आध्यात्मिकदृष्ट्या श्रेष्ठ मानल्या जात असेल तरी पाणी शुद्धीकरणाच्या प्रक्रियेमध्ये किंवा पाण्यामुळे होणाऱ्या अनेक आजारांमध्ये पाणी शुद्धीसाठी सुद्धा काही तुळशीची पानं टाकून पाणी उकळलं असता त्यामध्ये पाणी शुद्ध व्हायला सुद्धा मदत होते. अशा अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असलेल्या तुळशीचा वापर आपल्या अंगणामध्ये असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात टाळला जातो किंवा अज्ञानामुळे पाळला जात नाही. अशा वेळेस पावसाळ्यासारख्या विकारांमध्ये मुलांमध्ये व्याधीप्रतिकार क्षमतेचा वाढ होण्यासाठी, त्या व्यतिरिक्त सर्दी खोकला तापीच्या पूर्वावस्थेमध्ये अनेक विकारांपासून टाळण्यासाठी तुळशीचा चार ते पाच पानं खाण्याचा नेहमीचा एक सराव मुलांमध्ये केला पाहिजे, जेणेकरून अनेक आजारांपासून मुलांचा बचाव केला जाऊ शकतो.